कृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशात सर्व सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय मका वडा. तर मका वडा बघा इथे किती छान आणि किती सुंदर एकच नंबर असा झालेला आहे. खालची बाजूसुद्धा बघा किती छान अशा मस्त झालेली आहे. तर चला वेळ वाया न घालवता मका वडा कसा बनवायचा ते आज आपण बघूया. तर इथे आपल्याला मक्का रानातून आणलेली मक्का आहे, तर ती अशी आतून नख घालून बघायचं आहे पिकलेली आहे की काय. तर कणीस छान असं पिकलेलं आहे. तर अशा पद्धतीने कणीस पाहिजे. तर आता आपण हे कणीस मोडून घेऊया. मोडून घेतलेले कणसं आपण सोलून घेऊया. इथे आपण मकाची कणसं काढून घेतलेले आहे. इथे आपल्याला एकदम फ्रेश अशी मक्का घ्यायची, त्याचे पूर्णपणे केस काढून टाकायचे. मी असे राहिलेले केस काढून टाकलेले. तर इथे आपल्याला किसणीच्या साहाय्याने कणीस किसून घ्यायचे. मी ठेवलेली आहे किसणीच्या साहाय्याने आपल्याला किसून घ्यायचे अशा पद्धतीने. तर सर्व कणीस आपल्याला अशा पद्धतीने किसून घ्यायचे. आपले कणीस किसून होते तोपर्यंत आपण पाणी गरम करायला ठेवून देऊया. इथे मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे, पाणी गरम करायला ठेवून देऊ. छान अशी उकळी घ्यायची पाण्याला. इथे आपण पाच कणसं किसून घेतलेले आहेत. बाकीचे हे दोन ते तीन नाही किसले कारण की हे खूप निब्बर आहेत, त्याच्यामुळे हे भाजलेले चालतील. आणि हे आपण कवळे कणसं किसून घेतलेले आहे. जास्त कडक कणीस नको आहे किसायला, असं नरम कणीस पाहिजे. तर असं नरम कणीस असलं म्हणजे पटकन किसलं जातं. तर आपण इथे पाच कणसं किसून घेतलेले आहे. पुढची तयारी करूया, मसाले घालून घेऊया याच्यामध्ये. पाण्याला छान उकळी आलेली आहे, आपल्याला सगळी तयारी झालेली आहे. इथे थोडीशी कांद्याची पात घेतलेली आहे, थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतलेली आहे, मिक्स करून घेऊया. पुदिना पावडर घेतलेली हातावर चुरगळून घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घेऊया. छान मिक्स करून घेऊया. आपल्याला बॅटर छान मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला एक कणीस घ्यायचं आहे, कणसाचे आपल्याला एक एक पान काढून घ्यायचे अशा पद्धतीने. साईडचं जर जास्त असेल तर काढून घ्यायचं असं. अशा पद्धतीने आपल्याला कणसावरती बॅटर भरून घ्यायचं, म्हणजे आपल्याला मका वडा तयार होणार. तर छान पद्धतीने आपण थोडंसं पातळसर असं बनवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बनवून घेऊया. एक चाळण घ्यायची आहे, चाळणीमध्ये आपल्याला ठेवून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. तर इथं आपण सर्व वडे तयार करून घेतलेले आहे मकाचे. तर अशा पद्धतीने मी ठेवून घेतले आणि एक एक्स्ट्रा झालेला आहे तो वरतून असं ठेवून घेतला. पाण्याला छान उकळी आलेली आहे, पाण्यावरती आपण चाळण ठेवून घेऊया. इथे आपल्याला थोडीशी लाल मिरची पावडर वरतून थोडीशी कलरसाठी घालून घ्यायची आहे. तुम्हाला जर जास्त तिखट नको असेल तर तुम्ही नाही घालायचं, फक्त आपण हे खाली मिठातलंच बनवलेलं आहे, याच्यामध्ये काही मिरची वगैरे काही नाही. पण मला थोडीशी मिरची घालायची आणि खूप छान लागते मिरची ना. आणि हे आपलेवाले मका वडे खूप छान लागतात. मक्काचे कणीस उकडून खाण्यापेक्षा असे मक्काचे वडे बनवून बघा, खूप चविष्ट आणि खूप छान लागतात. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण ही चाळण कढईमध्ये ठेवून घ्यायची आहे. दहा मिनटं छान असं आपल्याला वाफळून घ्यायचं, वरतून झाकण ठेवून देऊया पॅक. कमी गॅसवर दहा मिनटं छान असं वाफळून घेऊ. ते दहा मिनटं झालेले आहे, आपण झाकण काढून बघूया.
आपल्याला मका वडा तयार आहे. तर बघा किती छान असे मस्त झालेले आहे, खूप चविष्ट आणि खूप छान असे मस्त झालेले आहेत. गॅस बंद करूया आणि काढून घेऊया. तर बघा किती छान असे मस्त वडे झालेले आहेत. आपण थंड करून घेऊया, थंड झाल्यानंतर बघूया. तर आपल्याला मका वडे थंड झालेले आहेत. थंड झाल्यानंतर बघा किती छान असे मस्त निघताय ते. खालून सुद्धा बघा किती छान असे मस्त झालेले आहे. एवढे सुद्धा थंड झालेले नाही, पण मी तुम्हाला चव दाखवते किती छान असे मस्त आपल्यावाले मका वडे तयार आहेत. हम्म, एकच नंबर, खूप छान आणि खूप चविष्ट असे झालेले आहे. तर एकदा नक्की करून बघा, खूप चविष्ट, लहान मुलं तेवढे आवडीनं खाणार आहेत ना, तर खूप छान असे मस्त लागणार आहे. तुम्हाला जर तुमच्या आवडीचे त्याच्यामध्ये मसाले, चाट मसाला वगैरे जर घातला तर एकच नंबर लागणार. एवढे छान असे मस्तपैकी आपल्याला मका वडे तयार आहेत. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर इथं आपल्याला मका वडे बघा, खालची साईडसुद्धा बघा एकच नंबर अशी मस्त झालेली आहे. खूप छान आणि खूप सुंदर झालेली आहे. खायलासुद्धा एवढी चविष्ट आहे ना, तर खूपच छान असे झालेले आहे. रेसिपी जर आवडली आणि एकदा नक्की ट्राय करून बघा, तर नक्की आवडली तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर बघा, तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. अशी रेसिपी नक्की करून बघा, खूप आवडेल. धन्यवाद.